भारतीय सैन्याने पाकिस्तानला धडा शिकवला आणि काश्मीरमधील दहशतवादी हल्ल्याचा बदला घेतलाय. भारतीय नागरिकांचे रक्षण करणारे आपले जवान यांचे आभार मानण्यासाठी आणि त्यांचं मनोबल वाढण्यासाठी शिवसेनेच्या वतीने बुधवारी ठाणे शहरामध्ये भारतीय सैन्याच्या सन्मानार्थ एक भव्य अशी तिरंगा रॅली काढण्यात आली आहे. या रॅलीमध्ये महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री Eknath shi nde हे स्वतः सहभागी झाले होते. त्यांच्यासोबत मंत्री प्रताप सरनाईक, खासदार नरेश म्हस्के, आमदार रवींद्र फाटक, राम रेपाळे, हेमंत पवार, द्वारकानाथ भोईर, मनोज शिंदे, एकनाथ भोईर यांच्यासह शिवसेनेचे अनेक पदाधिकारी, नगरसेवक, कार्यकर्ते, शिवसैनिक आणि स्थानिक नागरिक हे मोठ्या संख्येने सामील झाले होते. या रॅलीदरम्यान "वंदे मातरम, भारत माता की जय" अशा देशभक्तीपूर्ण घोषणा देण्यात आल्या. यावेळी सर्वांच्याच चेहऱ्यावर देशासाठी अभिमान आणि सैन्याच्या प्रती आदराची भावना झळकत होती. तिरंगा हातात घेऊन नागरिक उत्साहाने या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. जवळजवळ साडेतीन तास ही रॅली ठाण्याच्या विविध भागातून मार्गक्रमण करत होती. शासकीय विश्रामगृहासमोर रॅलीची सुरुवात झाली आणि ठाणे महापालिका, गोखले रोड, वागळे इस्टेट, इंदिरानगर आणि पाचपाखाडी या मार्गावरून तिरंगा फडकवत जनतेचा उत्साह वाढवत ही रॅली पुढे सरकली आणि रॅलीचा समारोप ठाणे महापालिका भवनासमोर झाला.